नमस्कार, मी ॲडव्होकेट रोहन बाळासाहेब जमादार माळवदकर. 18 जानेवारी 2024 याच दिवशी 2 वर्षांपूर्वी श्रीमंत राजे मुधोजी भोसले यांच्या हस्ते पुणे पत्रकार भवन येथे 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव या माझ्या पुस्तकाचे प्रकाशन झाले. मित्रांनो, प्रकाशन झाल्यानंतर ना अनेक मीडिया चॅनलवरती, न्यूज चॅनलवरती पुस्तकासंदर्भात काही बातम्या आल्या. याला धरून काही विरोधकांनी पुस्तकामध्ये माळवदकरनी काहीतरी चुकीचं लिहिलंय, काहीतरी वादग्रस्त लिहिलंय, याच्यामुळं जाती धर्मात तेढ निर्माण होईल, असे काहीतरी स्टंट मारण्यासाठी प्रतिक्रिया दिल्या. परंतु या 2 वर्षात एकाही व्यक्तीने पुस्तकावरती बंदी येईल म्हणून कुठल्याही प्रकारचं काही एक तक्रार, कारवाई अथवा काहीही केलेलं नाही. आता यामागचं कारण काय असावं? तर फक्त माळवदकर खरं सांगतोय आणि माळवदकरला विरोधच केला पाहिजे म्हणून हे सगळं चालू आहे. आता काही जणांनी त्याच्यावरती फेसबुकच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्राम किंवा इतर कुठल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून माळवदकरचं पुस्तक खोडून काढलं, माळवदकरला मी चाप उत्तर दिलं, चिरफाड केली, काय फक्त माळवदकर माळवदकर हे नाव घेऊनच त्यांना प्रसिद्धी मिळेल हे त्यांना माहिती होतं. म्हणून फक्त माझ्या पुस्तकाचं पुढचं कव्हर पेज दाखवायचं, माळवदकरचं नाव घ्यायचं आणि स्टंट मारायचे, यूट्यूबला काय व्हायरल करणार काहीतरी. त्यामुळे त्यांना वाटलं की बाबा चला आपल्याला निदान माळवदकरमुळं पब्लिसिटी मिळते. परंतु सगळं बघितलं, साक्षात साक्षात बरं का, अभ्यासक थोर, खूप इतिहासाचा अभ्यास करणारे, हिंदू देवी देवतांची विटंबना करणाऱ्या, आज त्यांना कुठला साक्षात्कार झाला असल्या सुषमा अंधारे ताईंनी पण याच्यावरती व्हिडिओ केला माझ्या पुस्तकावरती. ताईंचं म्हणणे तर असं झालं की माळवदकरला कोणीतरी हे सांगायची गरज आहे की ती लढाई 1 जानेवारीला नाही 14 जानेवारीला झाली होती. बाबासाहेब तिथे 1 जानेवारीला गेले.
की लेखक जेव्हा पहिल्या वाक्यात म्हणतो की मी 1 जानेवारी 1818ला झालेली लढाई, तर त्याला कोणीतरी हे सांगायची गरज आहे की दादा, ती 1 जानेवारी नाही, ती 14 जानेवारीला झालेली लढाई आहे. 1 जानेवारीला बाबासाहेब गेले होते मानवंदनेसाठी, परंतु लढाई जी झाली ती 14 जानेवारीला झाली.
यांच्या ताईंसमोर, या ताईंसमोर, यांच्यासमोर कोण डोकी आपटत बसणार आहे, कोण यांना सांगत बसणार. त्याच्यामुळे यांना काय उगाच मोठं बनवायची किंवा करायची आवश्यकता नाहीये. त्यामुळे उगाच मला जे मित्र मग परिवार पाठवतात ना हे व्हिडिओ की बाबा या अशा बोलल्या, तो तसा बोलला, हे असं बोललं, फक्त कोण कुणी जर या पुस्तकांमधलं चुकीचं आहे, माझ्याकडं यालाच धरून समकालीन पत्र आहे, त्या लढाईतलं पत्र आहे, हे जर कुणी दाखवलं ना आणि त्याच्यामध्ये जर असं लिहिलं असेल की माळवदकरांनी जे सांगितलंय की आज मी जो इतिहास सांगतोय आणि त्या पत्रांमध्ये जे लिहिलं असेल ना की या लढाईमध्ये 500 विशिष्ट समाजाची होती, ही जातीयंताची लढाई होती, असं जर पत्र समकालीन 200 वर्षाचं असेल ना तर मी त्या पत्राचा किंवा ते जे काही देतील त्या समकालीन पुराव्याचा मी आधार देऊन मी त्यांचा मान राखून माझ्या पुस्तकामध्ये ते बदल करायला मी तयार आहे. फक्त ते कागद समकालीन असावं. आता माझ्या पुस्तकाला विरोध का? तर या पुस्तकामध्ये जे संदर्भ सूची आहे ना, त्या संदर्भ सूचीमधले 1818, 1 जानेवारी 1818ला जी लढाई झाली का, त्या लढाईमधले कागदपत्र, त्या लढाईच्या दरम्यान जे पत्रव्यवहार झाले का, ते पत्रव्यवहार आजही सरकारकडं आणि ज्यांना सरकारवरच विश्वास नाहीये ते म्हणतात काय सरकारी घेऊन बसलाय, ज्यांना सरकारवर विश्वास नसेल ना त्यांनी ब्रिटिश लायब्ररीवरनं कागदपत्र तपासा. समकालीन 1 जानेवारी 1818चे कॅप्टन स्टॉन्टननी लिहिलेले पत्र मी या पुस्तकामध्ये दिलंय. परत 1818 पासून समकालीन आहे सगळं, समकालीन कागदपत्र तेव्हापासून ते भारत स्वतंत्र होईच्या आधीपर्यंत सगळे समकालीन 1818 ते आत्तापर्यंत 1947 पर्यंत सगळे कागदपत्र मी याच्यामध्ये दिले, ज्याच्यामधनं असं दिसतंय की इंग्रजांनी कशी दुटप्पी भूमिका राबवली. मुळातच माझ्या पुस्तकाला विरोध काही सांगतो, ही लढाई कुठल्याही जातीची किंवा कुठल्याही धर्माची नव्हती. ही लढाई मुळातच जातीअंताची लढाई नव्हती. जी लढाई झाली ती फक्त ब्रिटिश सैनिक आणि त्यावेळेस जे मराठा साम्राज्याचे पेशवे होते, बाजीराव पेशवा दुसरे, त्यांचे सैनिक, त्याचं जे सैन्य होतं त्या सैन्यामधले अरब आणि गोसावींची तुकडी, 3000ची तुकडी, यांच्यामध्ये ही लढाई झाली. त्यामुळे जातीची लढाई नव्हती. 500 महार सैनिक विरुद्ध 28,000 पेशवे ही लढाई नाही. कुठल्या तरी एका समाजावरती अन्याय झाला म्हणून ते पेशव्यांकडे गेले, पेशव्यांनी घेतलं नाही, मग इंग्रजांकडे गेले, इंग्रजांनी घेतलं म्हणून ही लढाई झाली, तर असं नाही.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा लढाईचा काही एक संबंध नाही. 1 जानेवारी 1927ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः जयस्तंभाला त्यांनी भेट दिली. त्यांनी कुठेही असं म्हणलं नाही की दरवर्षी 1 जानेवारीला या आणि तुमचा नवीन वर्ष इथनं सुरुवात करा मानवंदना देऊन, असं कुठेही बाबासाहेब म्हटले नाही. या उलट बाबासाहेबांनी इंग्रजांनी महार समाज बांधवांना सैन्य भरतीत बंदी घातली होती, म्हणून बाबासाहेबांनी इंग्रजांच्या विरुद्ध तिथं सभा घेतली. ह्या सगळ्या गोष्टी मी पुराव्यानिशी पुस्तकामध्ये मांडल्यात. कुणीही याच्यावरती फक्त तोंडी आक्षेप घेतात, पण कुणी ना याच्यावरती आजतागायत पोलीस कंप्लेंट झाली. बहुतेक कुणीतरी एक लेखी अशी कुठेतरी तक्रार केली होती. मला त्या पोलिसांनी बोलवलं होतं, लोणीकंद पोलीस स्टेशन येथे, 2022चाच पिरियड आहे, की माळवदकरनी पुस्तकामध्ये वादग्रस्त हे लिहिली आहे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करा, माळवदकरने आमच्या समाज बांधवांच्या भावना दुखवल्या, असे काहीतरी एका कुठल्या तरी संघटनेने पत्र लिहिलं होतं. तर पोलिसांनी मला बोलवलं, ते त्यांची प्रामाणिकपणे नोकरी करतात, त्यांचं कर्तव्य बजावत आहेत. तर मी तिथं गेलो, साहेबांनी विचारलं, बाबा काय बाबा माळवदकर तू असं भावना दुखवल्या. तर 1 जानेवारी 2022च्या आधी 13, 14 आणि 15 डिसेंबर 2021ला मला 3 पोलीस स्टेशनमधनं नोटिसा होत्या की 1 जानेवारीच्या आधी पुस्तक प्रकाशन करू नये. पोलिसांचा मान राखला. 1 जानेवारी 2022 पर्यंत मी पुस्तकाची एकही प्रत बाहेर येऊन दिली नाही. 1 जानेवारीच्या रात्रीच, जसं 2 जानेवारीची चालू होती दिवस, त्या दिवशी मी पहिली कॉपी पोलीस प्रशासनाला दिली. त्यानंतरनं 18 दिवसांनी पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्यानंतरनं ही तक्रार झाली आणि तक्रार झाल्यानंतर मी तिथं गेलो. साहेबांना म्हटलं, साहेब या पुस्तकामध्ये जर एकही कुणाच्या अशा काही स्टेटमेंट जर असेल पुस्तकात लिखित की माझ्यामुळे एखाद्या विशिष्ट समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या, जर मी हे लिहिलं असेल तर मी माघार घेतो पुस्तक. पुराव्याच्या विरुद्ध जर मी काय लिहिलं असेल तर. म्हणलं मी दिलं स्टेटमेंट. आता स्टेटमेंट काय माझं, मी जे काय लिहिलंय ते काय माझ्या घरातले कागदपत्र नाही आहेत, सर्व पुराव्यानिशी सरकारी कागदपत्र आहेत, सगळे याच्यामध्ये संदर्भ दिलेत, त्याच्या आधारावर मी लिहिलंय.
साहेबांनी ते स्टेटमेंट घेतलं. माझं स्टेटमेंट घेतल्यानंतर ज्यांनी तक्रार केली होती त्यांना बोलवलं, ते काय आलेच नाही. आता याच्यावरती मी सविस्तर एक व्हिडिओ तो वेगळा बनवणार आहे, त्यांची गंमत सांगतो तुम्हाला काय झालं पुढे ते. त्यामुळं तक्रार ही फक्त अशी किरकोळ केली, परंतु पुस्तकावरती बंदी कुणीही घालू शकत नाही, कारण की हे पुस्तक सरकारी कागदपत्रांच्या आधारावरती लिहिलं आहे. आता या 2 वर्षात घडलं काय? पुस्तक प्रकाशन झाल्यानंतर एका समाजकंटकाने माझं आणि एका मुलीचं फोटो मॉर्फ करून अक्षरशः सेक्शुअल व्हिडिओ बनवला आणि तो व्हायरल केला. त्याच व्यक्तीने माझ्या नावाने फेक अकाउंट बनवून मुलींना अश्लील मेसेज केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आणि इतर महापुरुषांना शिवीगाळ केली, म्हणजे मी करतोय असं दाखवलं. हे मला जसं समजलं, दोन्ही FIR झाल्या. 3.5-4 महिने तो मुलगा जेलमध्ये होता. आता पुणे सत्र न्यायालयामध्ये त्याच्यावरती सगळी चालू आहे आता कारवाई. ह्यापर्यंत गेली, इथपर्यंत म्हणजे अक्षरशः घाणेरडे, म्हणजे हे यांची मानसिकता दाखवतात. पुढं मला अनेकांनी कुठल्या तरी संघटनेचं नावं घेऊन फोन केले की मी ह्याचा तो बोलतोय आणि त्याचा तो बोलतोय, तू काय हे केलं आणि तू काय ते केलं. हायला मला हसायला येतं शेवड्या ह्या बारक्या पोरांवरती किंवा जो कोणी असेल तो. त्यांना म्हणलं, दादा जर माझ्या पुस्तकामध्ये काही चुकीचं असेल पोलीस कंप्लेंट करा, परंतु पोलीस कंप्लेंट करायची धमक यांच्यामध्ये नाही. फक्त झुंडशाही. फोन करायचा, माळवदकरला शिवीगाळ घालायची, माळवदकरला घाबरल, माळवदकर काहीतरी चुकीचं करल आणि माळवदकर थंड पडल. माळवदकर हा थंड पडणाऱ्यातला नाहीये. चांगल्या चांगल्यांना थंड बी पाडले. त्यामुळं उगाच माळवदकरच्या नादी लागू नका. जे काय आहे ते कायदेशीर करा आणि रीतसर करा, उगाच कशाला. भावांनो, तुमचा एवढा अभ्यास आहे, जे मला फोन करतात ना, इथून पुढे पण बरेच जण करतील, त्यांनी कृपया राव अभ्यास करून निदान त्या स्तंभावरचे लेख वाचून तरी अभ्यास करावा ना. निदान लेख स्तंभावरती जिथं आपण जातोय 1 जानेवारीला, तेवढा अभ्यास करूनच मला फोन करावा, एवढीच विनंती. या 2 वर्षात काय घडलं ते सांगतो तुम्हाला. जो चुकीचा इतिहास चालला होता ना, 500 महार सैनिकांनी 28,000 पेशवे कापले, मारले, फाडले, चिरले किंवा हरवले किंवा अजून काही. याच्यामध्ये बदल झाला बरं का, पुराव्यानिशी सांगितल्यामुळं. काही ठिकाणी लागतात, परंतु काही ठिकाणी 500 बहुजन आणतात, 500 बहुजन सैनिकांनी. बरं, दोन माझं पुस्तक यायच्या आधी कुठं बहुजन दिसलं नव्हतं, तेव्हा फक्त फक्त आणि फक्त महार समाज बांधवांची दिशाभूल करण्यासाठी काही समाजकंटक आणि काही राजकीय मंडळी मतांच्या कारणासाठी चुकीचा इतिहास समाज बांधवांमध्ये पसरवत आहेत. हे कृपया माझ्या बांधवांनी समजून घ्यावं ही विनंती. माझा ना कुठल्या समाजाला, ना कुठल्या धर्माला, ना कुठल्या जातीला कोणालाही विरोध नाही. मी सत्य आहे आणि सत्याच्याच मार्गाने चाललोय. आता हे करत असताना काही जण म्हणतात की माळवदकरला त्याच्या जमिनीचा विषय, जमिनीवरती एक स्पेशल, लय स्पेशल. आता हे काही जण टवाळकी म्हणतात माळवदकरला 3 वेळा कोर्टात हरवलं. माळवदकरला कोर्टात हरवलं असतं तर माळवदकर तिथं असता का? कॉमन सेन्सच्या गोष्टी आहेत, यांना त्या माहिती नाही आहेत, त्यांची दिशाभूल करतात ते. मुळात ह्या प्रकरणामध्ये मी का आलो ना, ह्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ, मी जमिनीच्या विषयावरती एक सविस्तर व्हिडिओ, आणि हे जे आता या पोलीस तक्रारी कोणी कोणी काय काय केलं ह्या सगळ्यावरती एक विशिष्ट व्हिडिओ बनवणार आहे. खोटा इतिहास पसरवणाऱ्यांवर एवढा चाप बसला ना, चापा चाप चांगला एकदम. फक्त चुकीचा इतिहास कोणी सांगितला ना, माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही फक्त एवढं करा की जे सांगतात ना की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला आम्ही घेतला किंवा इतर कुणीतरी घेतला किंवा इतर कुणाच्या कोणीतरी घेतला, तर त्यांना फक्त एवढं विचारावं की 129 वर्षांनंतरनं काय बदला आणि 129 वर्ष का, कशासाठी? हा एक. दुसरा, कोरेगावच्या लढाईमध्ये जर एकाच विशिष्ट समाजाचे सैनिक जर इंग्रजांच्या बाजूने लढले असतील तर मग त्या विशिष्ट समाजातलेच 500 पैकी 50 नावं काय आहेत, हा एक प्रश्न घ्या.
पर 500 मधली 50 नावं आणि त्यातली परत एखादा वंशज पुराव्यानिशी, जसं आज मी आहे ना, 1 जानेवारी 1818 कोरेगावच्या लढाईमध्ये लढणारे वीर खंडोजी माळवदकर यांचा सातवा वंशज जसा मी आहे ना पुराव्यानिशी. काही जण म्हणतात खंडोजी मुलोजी खंडोजी गजोजी, तर काय ना ते यांना झेपणार नाहीये. त्या सगळं सांगणार तुम्हाला हळू, सुरुवात आहे आता, आता सगळ्यांचे रीतसर सगळ्यांना सांगणार. तसा पुराव्यानिशी 500 मधला एकच पुराव्यानिशी आणून दाखवायचं बरं का, पुराव्यानिशी. नाहीतर माझा तो पण बाप आहे, माझा तो पण, असले लय बाप झाले, लय जण आले, लय जण बोलले माझा ह्यो बाप आहे, माझा तो बाप आहे. पुराव्यानिशी बरं का एकदम. मी जसं पुराव्यानिशी सत्य इतिहासाला जी वाट दाखवली ना आज, याच्यासाठी मी एकटा नाही बरं का, अनेक तुमच्यामधल्या बांधवांनी मला ज्या वेळेस मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला ना, शिवीगाळ करून, रात्री बेरात्री फोन करून, माझ्या बहिणी भावाचे आई वडिलांचे पार अश्लील फोटो बिटो बनवून जसे व्हायरल केले ना, एवढा मानसिक त्रास देताना मला ज्या बांधवांनी मला मानसिक जरा संतुलनसाठी मला फोन केले, भेटीगाठी दिल्या, अनेक मोठे मंडळींचे त्यांचं मी हात जोडून त्यांचा धन्यवाद मानतो, आभार मानतो. या मंडळींनी पण माझ्या या लढ्यामध्ये खूप साथ दिली, त्यांची खूप मोलाची साथ आणि मी त्यांचा खरंच मनापासून आभारी आहे. मानसिक असेल, आर्थिक असेल, त्यांनी साथ दिली आणि मी आहे आज स्टेबल आणि मी राहणार. एकट्याने लढाई चालू केली होती ना, आज शेकडो जण माझ्यासोबत आहेत. का? कारण की मी कोणाच्या विरुद्ध किंवा कोणाच्या बाजूनी बोलत नाहीये, तर मी सत्य फक्त आणि फक्त सरकारी कागदपत्रांच्याच आधारावरती बोलतोय. त्यामुळं माझ्यासोबत अनेक बांधव आहेत आणि ते कुठले बांधव एका समाजाचे किंवा एका जातीचे नाही, सर्व जाती धर्माचे बांधव आज माझ्यासोबत आहेत. तर मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो. आज आपण माझ्या पुस्तक वाचून, माझं जे पुस्तक वाचून तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि इतरांना पण हे पुस्तक सुचवलं, त्यांच्यामध्ये जो बदल झाला हो पण खूप महत्त्वाचा आहे. माझ्या विरोधकांना देखील एक विनंती आहे, तुम्ही मला विरोधक म्हणून पाहू नका हो, परंतु तुम्ही मला विरोधक समजता म्हणून मी तुम्हाला म्हणतोय, माझे विरोधक जे सत्य इतिहासाला विरोध करतात ना, ते विरोधक, त्यांना एक विनंती आहे, तुमच्या बुद्धी आपली ती वापरून तुम्हाला वाटलंच तर सांगतो बाबा, पुस्तक आपलं हे मी पुस्तक लिहिले ना, ते संदर्भ कुठनं आणले ते सांगतो तुम्हाला सविस्तर, इन डिटेल, कुठनं आणले, कुठं मिळाले, कसे मिळाले, किती दिवस लागले, किती खर्च आला, ते पण सगळं सांगतो. हे नंतर सांगतो, आधी एक सांगतो, तुम्ही आधी स्तंभ वाचा. स्तंभावरती लिहिले का की 500 विशिष्ट समाज बांधवांनी 28,000 कापून काढले, मारून टाकले, पेशवाई संपवली, झुंडशाही संपवली, गळ्यात कमरेला मडकं होतं, असं कुठं लिहिलंय का स्तंभावरती? कुठल्या एका समाजाचं, कुठल्या एका धर्माचं किंवा कुठल्या जातीचं नाव लिहिलंय का? तर मुळातच नाही लिहिलं, कारण की मुळात हे नव्हतं. त्यामुळे निदान ते वाचून तरी त्या बांधवांनी मला समजून घ्यावं की ही जातीची लढाई नव्हती. तुम्ही समकालीन संदर्भ, कागदपत्र, एक तरी कोणतरी होता, कोण माहिती नाही कुठलाही आधार, लय अक्कल हुशार एकदम, लय अक्कल, माझंच पुस्तक घेतोय, हे बघा म्हणतोय माळवदकरांनीच माळवदकराच्या पुस्तकाच्या विरुद्ध लिहिले वगैरे. अरे काय बाबा, तू कसा रे असा, असं नका करू रे. ते माळवदकरांनीच माळवदकराच्या विरुद्ध पुस्तक लिहिले, अरे म्हणजे काय यांचं नॉलेज समजायचं? असं कोट बीट घातलं की कोणी कोटमॅन होत नाही हो. त्यामुळे थोडंसं सद्बुद्धी तुमची आहे ना असेल जी काय, ते नीट वापरा, त्यात काय लिहिलंय ते नीट वाचा, मग समजून घ्या. स्तंभ आधी वाचा मेन. माझा विरोध कोणाला नाहीये, त्यामुळे तुम्ही समकालीन प्रायमरी सोर्सेस, अक्कल शून्य आहे ना ज्यांची, त्यांना प्रायमरी सोर्सेस म्हणजे मला सांगतोय आधीच प्रायमरी सोर्सेस असा. प्रायमरी सोर्सेस 1 जानेवारी 1818 लढाईच्या दरम्यानचे कागदपत्र, 1 जानेवारी 1818च्या 2 दिवसानंतर 3 जानेवारी 1818 माउंटस्टोन एल्फिन्स्टन चाकणवरनं आणि कोरेगाववरनं जे पत्र लिहितो ना, ते प्रायमरी सोर्सेस, कंटेम्पररी सोर्सेस. त्याच्या 4 वर्षानंतर जयस्तंभ उभारला 1822ला, त्याच्यावरच्या पाट्या, त्याच्यानंतरनं स्तंभावर इन्चार्ज कोणाला नेमायचा ते कागदपत्र, आणि मग ही समकालीन कागदपत्रांच्या नंतरनं पुस्तकं, पुस्तकं असली पिवळी नाही बरं का, हे आत्ताचे संदर्भ देणारे कोणीतरी एखादा फक्त स्वतःला कोणीतरी प्रोफेसर म्हणायचं आणि म्हणायचं की बघा या पुस्तकामध्ये लिहिलंय असे असे होते, असलं नाही. समकालीन कागदपत्र, ती वापरून ती ठेवून फक्त मला कधीही सांगावं की माळवदकर हे बघ सॅम्पल 1 जानेवारी 1818च्या लढाईमधलं हे कागदपत्र आहेत बघा, 500 विशिष्ट समाज बांधव या लढाईमध्ये होते, हे बघ हे माझ्याकडे कागद आहे समकालीन सरकारी शिक्का असलेला. मी कधीही ओपनली तुमच्यासोबत डिबेट करायला तयार, ओपनली, फक्त मला कागद दाखवायचा. विरोधक समजू नका बरं का मला, तुमच्यातलाच आहे मी. आणि ही सत्य इतिहास पुढे आणायची वेळ पण ही माझ्यावरती का आली हे सगळं सविस्तर सांगणार आहे. जाता जाता एवढंच सांगतो, मी आज जे काही सांगतोय ना ते फक्त आणि फक्त सत्य आणि सत्याचंच सांगतोय. माझा कुठल्याही समाज बांधवांना, कुठल्याही जाती धर्माला माझा विरोध नाही. तुम्ही फक्त मी जे सांगतोय ते तुमच्या बुद्धीने समजून घ्या मी काय सांगतोय ते. कृपया विरोध करू नका. पुस्तकावरती बंदी येणार नाही, आली नाही आणि भूतो ना भविष्य हे पुस्तक इतिहासामध्ये पुढच्या जे काही पिढ्यानपिढ्या चालतील ना संदर्भ म्हणून हेच घेणार येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. असू द्या, असंच प्रेम राहू द्या, जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत हा इतिहास पोचू द्या. माझे व्हिडिओ पोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, कमेंट नक्की करा. काही अश्लील कमेंट असतील, रीतसर वकील आहेच.